नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला खायला कुडकुडीत लागणारी अशी शेंगदाण्याची चिक्की करून दाखवणार आहे. तुम्ही या पद्धतीने चिक्की करून पाहिली तर ही चिक्की अगदी विकतसारखी होते. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली तर Leena's Food Marathila subscribe करा, व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल.
शेंगदाण्याची चिक्की करण्यासाठी लागणारं साहित्य आहे दोन कप मोठे आकार असलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, दोन कप विळीने बारीक चिरून घेतलेला गूळ आणि एक चमचा तूप. गॅसच्या मंद आचेवर कढई गरम करूया. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे घालूया. शेंगदाण्याचा मोठा आकार असल्यामुळे शेंगदाणे एकसारखे व्यवस्थित भाजले जातील. गॅसच्या मंद आचेवर शेंगदाणे भाजून घेऊया. जर मध्यम किंवा मोठ्या आचेवर शेंगदाणे भाजले तर बाहेरून लवकर काळे पडतात आणि खाताना मऊ लागतात आणि असे भाजलेल्या शेंगदाण्याची चिक्कीसुद्धा मऊ आणि चिवट लागते. शेंगदाणे तडतड वाजायला लागलेले आहेत आणि त्यांचा भाजलेला खमंग वासही सुटायला लागलेला आहे. गॅस बंद करूया. शेंगदाणे लवकर थंड होण्यासाठी सुपामध्ये पसरून घेऊया. थंड झाल्यानंतर याची टरफले काढून पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. पाकळ्या करून झाल्यानंतर टरफले निघण्यासाठी पाकडून घेऊया. पाकडून झाल्यानंतर घोळवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यातील जे गण असतील ते सुपामध्ये मागे राहतील. आता आपण पुढची प्रोसेस करूया. एका थाळ्याला सर्व बाजूने व्यवस्थित तूप लावून घेऊया. तूप लावल्यामुळे चिक्की व्यवस्थित पसरली जाईल. एका वाटीला सुद्धा तळाला बाहेरून तुपाचा हात फिरवून घेऊया, याच्यामुळे चिक्की सहज पसरवता येईल. गुळाचा पाक तयार झालेला आहे का नाही हे पाहण्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घेऊया. कढईमध्ये अर्धा चमचा तूप घालूया. तूप वितळल्यानंतर चिरलेला गूळ घालूया. गॅसच्या मंद आचेवर गूळ विरघळून घेऊया. गूळ तुम्ही चिरण्याऐवजी किसून घेतला तरी चालेल. गूळ चिरून घेतलेला असला तरी कुठेतरी गुळाचे लहान खडे राहिलेले आहेत. उलथण्याच्या साहाय्याने असे दाबून मऊ करून घेऊयात. गुळाचा पाक करताना गॅसची आच मंदच ठेवायची आहे. गूळ पूर्ण वितळलेला आहे, सतत हलवत राहूया. आता हा गुळाचा पाक होऊन फसफसत नाही तोपर्यंत सतत हलवत राहायचा आहे. गुळाचा पाक होऊन गूळ फसफसायला लागलेला आहे. आता आपण थेंबभर पाक गार पाण्यात घालूया.
थोडं थंड झाल्यानंतर तोडून पाहूया. पाक अजून मऊ वाटत आहे. अजून थोडा वेळ फसफसून देऊयात. पाक छान फसफसलेला आहे. आता परत थेंबभर पाण्यात पाक घालून पाहूया. थोडं थंड झाल्यानंतर तोडून पाहूया. पाक असा तुटायला लागलेला आहे. गॅस बंद करूया. शेंगदाण्याच्या पाकळ्या घालूया आणि भराभर हलवून घेऊया. भराभर हलवल्यामुळे पाक सर्व पाकळ्यांना व्यवस्थित लागेल. हलवून झाल्यानंतर मिश्रण लगेच तूप लावलेल्या थाळ्यामध्ये ओतूया. आता तूप लावलेल्या वाटीने सरसर असं पातळ पसरून घेऊया. मिश्रण पटकन थंड होतं म्हणून पसरवण्याची क्रियासुद्धा पटापट करायची आहे. मिश्रण पसरून झाल्यानंतर सुरीने अशा खाचा मारून घ्यायच्या आहेत, कारण नंतर याच्या वड्या पडत नाहीत. चिक्की पूर्ण थंड झालेली आहे. अगदी सहज वड्या निघायला लागलेल्या आहेत. जर वड्या थाळ्याला चिकटल्यास तर गॅसच्या मंद आचेवर पाच सेकंद थाळा गरम करायला ठेवायचा आहे. थाळा गरम झाला की चिक्की निघायला सुरुवात होते. तुम्ही पाहू शकताय चिक्की कशी सहज निघते. चिक्की तुम्हाला मी तोडून दाखवते. छान कुडकुडीत झालेली आहे. कुडकुडीत लागणारी शेंगदाण्याची चिक्की खाण्यासाठी तयार झालेली आहे.
शेंगदाण्याची चिक्की खूप छान झालेली आहे, तुम्ही नक्की करून बघा. मला आशा आहे आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.